हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय microgreenची भाजी. यासाठी आपण मूग सात ते आठ तास भिजून घ्यायचे, त्यानंतर उपसून घ्यायचे, एका चाळणीमध्ये ठेवायचे, चाळणीच्या खाली पाणी ठेवायचं आहे. मुगाची हळूहळू रोपं उगवलेली दिसतात. ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशीची रोपं आहेत. त्यानंतर चौथ्या दिवशीची ही दिसतात आणि पुढची जी दिसतात ती पाचव्या दिवशीची रोपं दिसतात. आता खाली पाणी असल्यामुळे मुळं खाली जातात, रोपं छान वरती उगतात आणि मस्त असे microgreen आपले चार ते पाच दिवसात आपल्या घरीच तयार होतात. घरी केल्यामुळे बघायला माती नाही, त्यामुळे अगदी स्वच्छ आहेत आणि अगदी हेल्दी ऑर्गॅनिकरित्या तयार झालेली आहे. आणि याचा आपण पूर्ण भाग वापरणार आहे, फक्त जी खालची मुळं आहेत ना तेवढी फक्त फेकून द्यायची, बाकी सगळा भाग आपण भाजीसाठी वापरणार आहे. चवीला अप्रतिम अशी भाजी लागते. तर ही मुळं जी आहेत ती फक्त एवढी मुळं काढून टाकते आणि बाकीची भाजी आपण चिरून घ्यायची आहे. तर भाजी चिरून घेते. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी जिरं घालायचं आहे. त्यानंतर एक कांदा चिरून घातलेला आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घातल्या आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची पण बारीक चिरून घातली आहे. आता कांदा छान आपला नरम झाला की त्यामध्ये हळद एवढाच फक्त आपल्याला मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपले जे मायक्रोग्रीन्स आहेत म्हणजे मुगाची जी रोपं आहेत ते आपण घालून घेतलेले, ते घातल्यावर गॅसची पॉवर मंद करायची आहे आणि झाकण न ठेवता भाजी शिजवायची. या भाजीला आपण हळद हा एवढाच एक गरम मसाला म्हणजे मसाला वापरणार आहे, बाकी कुठलाही मसाला वापरायचा नाही, कारण तिला अप्रतिम अशी चव असते. एखादा मिनिट परतलं की त्यानंतर त्यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी मस्त शिजू द्यायची. भाजी बिलकुलसुद्धा ओव्हरकुक होऊ द्यायची नाही आहे. आणि अशी ही भाजी पोळीबरोबर भाकरीबरोबर अतिशय मस्त लागते. घराची ती रोपं वाढताना बघताना सुद्धा अतिशय छान वाटतं आणि भाजी खरंच चवीला खूप सुंदर लागते. आणि अगदी मूठभरसुद्धा मी मूग वापरले नव्हते, त्यात आपले एवढे मोठे रोपं तयार झाले आणि मस्त अशी भाजी तयार झाली. तुम्ही अशी भाजी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.